ग्रामपंचायत सदस्य आहे. आमच्या गावामध्ये भरपूर असे कामं झालेले आहेत, पण आमच्या दलित वस्तीमध्ये अद्यापपर्यंतही कुठला एक सुद्धा गिटीचा खडा, रेतीचा खडा पडलेला नाही. आमच्या दलित वस्तीमध्ये अतिशय घाण दुर्गंध माजलेली आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही बांधकाम विभाग भोकर या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. उमरी तहसीलला सुद्धा निवेदनाची प्रतिलिपी दिलेली आहे, पण त्यावर कुठलीच चौकशी झालेली नाही. अद्यापपर्यंत त्या ठिकाणी कोणी फिरकलं सुद्धा नाही आणि आम्हाला होणारा त्रास हा अतिशय भयंकर आहे. त्या ठिकाणी अर्धवट खोदकाम झालेले आहे, गजाळ्या उघड्या आहेत. त्या ठिकाणी महिलांना, मुलाबाळांना जाताना येताना त्रास होत आहे आणि त्या ठिकाणी खरोखरच धोका होण्याची संभावना आहे. आणि गावातल्याच एका शेतकरी व्यक्तीने जो दलित वस्तीमध्ये जाणारा प्रमुख रस्ता आहे त्या ठिकाणी जो घाण केरकचरा माजलेला आहे तो उचलण्यास सक्त मनाई करीत आहे. आमच्या येथील ग्रामपंचायतचे सरपंच यांना सुद्धा आम्ही विनंती केली. सरपंच साहेबांनी सुद्धा तो पुढाकार घेऊन तंटा मिटवण्याचा प्रयत्न केला, पण तो इसम धमकी देत आहे. या ठिकाणचा रस्ता केरकचरा जर कोणी उचलला तर बघा, अशा स्वरूपामध्ये धमक्या देत आहेत. त्यामुळं आम्हाला धड आता आमच्या घरामध्ये सुद्धा जाता येत नाही सर. म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलेले आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर येत्या 8 दिवसामध्ये आम्ही साखळी उपोषणाला बसणार आहोत आणि गावामध्ये सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरून रस्त्यावर सर्व महिला मंडळ लेकरा बाळासहित तहसील कार्यालय उमरी या ठिकाणी सुद्धा उपोषण करणार आहोत, हे संबंधितांना माहीत असावं.